नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना दसऱ्यानिमित्त पुरणपोळी करतोय. पुरणपोळी करतोय पण ती पण आपण चण्याच्या डाळीची नाही करत आहे, मुगाच्या डाळीची करते, जी की पचायला खूप हलकी आणि पौष्टिक आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आता इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती आता आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. तर ही डाळ आहे ना आपण धुवून घेतली, तर ही कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. बघा, अशी पूर्ण टाकून घ्यायची. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला डाळ बुडेल इतपत टाकायचं आहे. थोडंसं पाणी वरती टाकलेलं आहे बघा, एवढंसंच पाणी मी वरती ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालते मी, ऑप्शनल आहे, कलर छान यावा म्हणून घालते मी. आता याचं झाकण लावायचं आणि आपल्याला याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इथे आपला कुकर थंडा होतोय तोपर्यंत मी इथे पीठ मळून घेते. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची थोडीशी चवीनुसार, ऑप्शनल आहे, कलर छान येतो पोळीला म्हणून टाकते. आणि थोडंसं मीठ टाकायचं. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून सैलसर गोळा मळून घ्यायचा आपल्याला याचा. पहिले मिक्स करून घ्यायचं छान. इथे पीठ आहे ना छान मळून झालेलं आहे आपलं. आता हे मी साईडला ठेवते, तोपर्यंत आपण पुरणाला चटका देऊन घेऊ. गार झालेलं आहे, हे बघा, हे बघा, मस्त डाळ शिजलेली आहे, मस्त मऊसूत शिजलेली आहे. अशी शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला आहे ना याच्यातलं जे पाणी असतं ना ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण निथळून घ्यायचं पाणी याच्यातलं. हे बघा, आता इथे ना आपण हे बघा इथे पाणी निथळलंय सगळं. हे ना तुम्ही येळवणी किंवा ज्याला आपण रशी बोलतो ना त्याच्यासाठी वापरू शकता. हे मी साईडला ठेवते. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आता हे आपल्याला आहे ना चाळून घ्यायचं आहे डाळ चांगली. हे बघा, अशी करून घ्यायची.
चांगली शिजली ना पटकन होते, मग एक 5 मिनिटामध्ये होते. आपल्या हरभऱ्याच्या डाळीपेक्षा ना ही डाळ पचायला खूप हलकी असते. तुम्ही ही जे वृद्ध असतील ना घरामध्ये त्यांच्यासाठी किंवा लहान मुलांसाठी करू शकता. ते पुरणपोळी ही प्रत्येकाला आवडते, पण चण्याची डाळ जरा उग्र असते किंवा पचायला जड असते ना, त्यामुळे ती खायला शक्यतो टाळतात. हे बघा, अशी चाळून घ्यायची आपल्याला ही डाळ सगळी. हे बघा अशी. हे बघा, इथे आपली डाळ मस्त अशी झालेली आहे. बघा, मस्त चाळून घेतली मी. तुमच्याकडे जर चाळण नसेल तर पुरण यंत्र असतं ना, त्याच्यात करून घेतलं ना तरी चालेल. हे बघा, आता ही आपण कढईमध्ये टाकून घेऊ, त्याला चटका देऊ आपण. हे बघा, आता ही डाळ आपण सगळी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये मी आता अर्धी वाटी गूळ टाकते. तुम्ही इथे गूळ किंवा साखर दोघंही समप्रमाणात घ्या, किंवा नाही तर मग तुम्हाला जर आवडत असेल तर मग सरळ तुम्ही याचं प्रमाण पण जास्त करू शकता गुळाचं, नाही तर मग साखर पण घेऊ शकता. पण साखरेपेक्षा गूळ छान आहे. आपल्याला मुलांनाही द्यायचं आहे, जे वृद्ध असतील आपल्या घरामध्ये त्यांच्यासाठी करायचं आहे, त्यामुळे इथे मी गुळच वापरलेला आहे. तर आपण छान परतवून घ्यायचं आहे. बघा, असं मस्त मी मिक्स करत करत परतवून घेते. अजून आपल्याला हे परतवायचं आहे, खूपच पातळ आहे, अजून भरपूर करायचं. असं गॅस आहे ना स्लो करायचा किंवा असा थोडा मोठा करायचा, स्लो करायचा, मोठा करायचा, असं करत करत हे पूर्ण आपल्याला हे करून घ्यायचं, परतवून घ्यायचं, चटका देऊन घ्यायचा आहे पूर्णाला. खूप छान सुगंध येतोय, मस्त. अजून आपण याच्यामध्ये बाकी काही टाकलेलं नाहीये, फक्त गूळ आणि मुगाची डाळ आहे, तरी पण छान सुगंध सुटलाय.
हे बघा, आता आहे ना थोडंसं जड जात आहे. हे बघा, अजिबात डागलेलं नाही आहे. असं फुल कमी गॅस करत चालायचा, म्हणजे मग मस्त परतवलं जातं. हे बघा, आता ओळखायचं कसं ते सांगते तुम्हाला. हे बघा, शिवलत नाही किंवा कलत्या जे बी बोलत असेल तुम्ही ते असं रवलं की हालत नाही बघा. म्हणजे मग आपलं हे झालेलं आहे पुरण. आता हे काढून घेते मी आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, इथे मी गॅस बंद केलेला आहे. त्यामध्ये आपण इलायची पावडर टाकते मी आणि सुंठ पावडर. त्याच्याने काय होतं की जो उग्रपणा असतो ना एक याला मुगाच्या डाळीला, तो चालला जातो, म्हणून सुंठ पावडर घातलेली आहे आणि चवीलाही खूप छान लागते. चला, आता हे झालंय आपलं. मी आता हे थंड करायला ठेवते. हे बघा, मस्त छान आहेत आपले कणिक मळून झालेली आहे आणि भिजलेली पण आहे छान. आता आपल्याला याच्यावर थोडंसं तेल लावायचं आहे. तेल आणि थोडंसं पाण्याचा हात लावून मस्त अशी मऊसूत करून घ्यायची. पाण्याची काही गरज नाही वाटत आहे मला. जर तुम्हाला जर वाटत असेल तर मग तुम्ही लावू शकता पाण्याचा हात, पण मला नाही वाटत आहे. तुम्हाला जवळून दाखवते, किती छान झालेली आहे बघा आपली कणिक. आता आपण पोळ्या करायला घेऊ. पुरण पण छान इथे थंड झालेलं आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, छान थंड झालेलं आहे पुरण पण. हे बघा, इथे मी ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ कशाला, तर तांदळाचं पीठ आहे ना थोडं चरबरीत असतं, त्यामुळे काय होतं की आपली जी पोळी असते ना ती पुढे सरकायला मदत होते, म्हणून मी ते तांदळाचं पीठ वापरते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. हे बघा, तर मी इथे एक गोळा करून घेतलेला आहे. थोडंसं पीठ लावते.
हे बघा, असं आपण जसं मोदकाला करतो ना वाटी, तशी वाटी करून घ्यायची आहे. अशी करून घ्यायची पूर्ण. आता आपण याच्यामध्ये हे जे पुरण करून घेतलेलं आहे हे घ्यायचं. थोडं जास्त घ्यायचं, जेवढं तुम्ही हे घेतलंय, उंडा घेतलाय त्याच्यापेक्षा थोडं जास्त घ्यायचं. आणि हे बघा, असं भरत चालायचं आतमध्ये. असं करत चालायचं, म्हणजे काय होतं की पुरण आहे ना आतमध्ये जातं आणि हे जो उंडा आहे ना तो वरती येऊन जातो. मग त्याच्याने आपली पोळी ना फुटत नाही, खूप छान मस्त बनते. हे बघा, असं करत चालायचं. आणि हा जो वरचा भाग आहे ना तो असा थोडासा प्रेस करून द्यायचा. जर वाटलं कुठे तर मग तिथं असं चिमट्याने बंद करायचं आणि थोडंसं पीठ टाकायचं. आधी आहे ना अशी थोडीशी हातानेच हे करून घ्यायची, टाकून घ्यायची. म्हणजे काय होतं की पुरण सगळीकडे पसरल्या जातं, अगदी काठापर्यंत येतं मग पुरण, आपली पोळी छान अशी बनते. बघा, आता मी लाटायला सुरुवात करते. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही जाड बारीक करू शकता. खूप छान सुंदर होत्या या पोळ्या आणि पचायला तर खूपच हलक्या असतात, कारण मुगाची डाळ वापरलेली ना त्यामुळे खूप छान होतात आणि चव अगदी आपल्या पुरणपोळीसारखी लागते, काहीच फरक नाही. हे बघा किती मस्त झालेली, अजिबात तुटली नाही, फुटली नाही, काहीच नाही. बघा मस्त झालेली. आणि तुम्ही बघू शकता पुरण आहे ना एकदम शेवटपर्यंत कडेपर्यंत गेलेलं आहे. हे बघा झाली आपली पोळी, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा इथं तवा तापलेला आहे. हे बघा असं झटकून घ्यायचं, याच्यासाठीच मग मी सांगितलं की इथे आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे, म्हणजे पांढरट येत नाही पोळीला.
हे बघा, आता दुसरी करून दाखवते पुन्हा. शक्यतो आहे ना काय करायचं, हाताने उलटायची. बघा अशी, बघा किती छान मस्त आलेली. जवळून दाखवते तुम्हाला. बघा वाटते काही आपल्या मुगाच्या डाळीची. बघा किती छान झालेली आहे. हे बघा किती छान अशी फुलते मस्त बरं काही दोघी साईडने. हे बघा आता परतून घ्यायची, पलटी केली. आता याच्यावर मी तेल टाकते. बघा किती छान मस्त फुलली. हे बघा तेल टाकते. तुम्हाला इथं जे आवडतं ते तुम्ही टाका, तूप तेल काही वापरा तुम्ही. तूप आहे ना शक्यतो खायला देतात म्हणून मग मी इथे तेल वापरलेलं आहे. हे बघा किती छान मस्त गुबगुबीत झालेली, बघू शकता तुम्ही. या साईडला पण लावून घेते. बघा मस्त छान अशा होतात या पोळ्या. बघा मस्त छान गुबगुबीत आपल्या पुरणपोळी तयार झालेली आहे. आपण ही चण्याच्या डाळीपासून न बनवता मुगाच्या डाळीच्या बनवलेल्या आहेत, ज्या की पचायला खूपच हलक्या मस्त मऊ लुसलुशीत होतात, बघू शकतात. बघा तुम्हाला वाटी करता येत नाही ना तर असं सरळ छोटी पुरी लाटून घ्यायची. हे बघा अशी पुरी लाटून घ्यायची. आणि जेवढं आपण कणिक घेतलेली आहे त्याच्यापेक्षा थोडी जास्त पुरण घ्यायचं, असा गोळा करून घ्यायचा त्याचा पुरणाचा. हे बघा असा गोळा करायचा. जे नवशिके असेल त्यांच्यासाठी सांगते मी. आणि याच्यात असा टाकत चालायचं. हे बघा असा दाबत चालायचा, जोर नाही लावायचा जास्त. थोडासा पिठाचा हात घ्यायचा आणि असा वाटीमध्ये दाबत चालायचं. आहे बघा असं, आणि मग असं करत चालायचं. हे मध्ये दाबायचं पुरण आणि कणिक आहे ना ती वरती काढत चालायची. हे बघा खूप सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला.
आणि जे वरचं हे आलेलं असतं ना ते असं दाबून घ्यायचं. जर वाटलं कुठे असं तर चिमटीने असं दाबून घ्यायचं, म्हणजे मग पुरण येत नाही बाहेर लाटताना. हा झाला आपला गोळा. आता पिठामध्ये टाकून घ्यायचं आणि हाताने आधी असं दाबत थोडीशी दाबून घ्यायची पोळी, म्हणजे मग काय होतं की पुरण आहे ना कडेपर्यंत मस्त पसरल्या जातं आणि आपली पोळी पण छान अशी फुगायला मदत होते. मग हे बघा अशी थोडंसं दाबत चालायचं, थोडंसं पिठाचा हात लावते आणि लाटून घ्यायची. हे बघा असं लाटत चालायचे. जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी सांगते मी. हे बघा तुम्हाला जाड बारीक कितपत पाहिजे त्यानुसार लाटून घ्यायची आणि जास्त बारीक नाही लाटायची पोळी, कोणतीही असू द्या पुरणपोळी जास्त बारीक नाही लाटायची, पातळ नाही लाटायची. म्हणजे मग काय होतं की पुरण मग बाहेर यायला सुरुवात होती, त्यामुळे थोडी जाडसर ठेवायची, थोडी जास्त पण नाही. हे बघा शेवटपर्यंत असं पुरण येतं मग कडेपर्यंत. हे बघा पूर्ण कडेपर्यंत आलेलं आहे पुरण, तुम्हाला दाखवते मी. हे बघा असं कडेपर्यंत येतं मग. हे बघा कसं मस्त छान आलेलं आहे, पूर्ण कडेपर्यंत येतं मग. तर हे टाकून द्यायचे, जे असेल जास्त असं पीठ ते असं झटकून घ्यायचं. गॅस मोठा करते मी. आणि कधी पण आपल्याला पोळी ही ना मोठ्या गॅसवरच भाजायची, स्लो करायचा नाही किंवा मीडियमही करायचा नाही, मध्यम करायचा नाही, असं मोठ्या गॅसवरच भाजून घ्यायची. 1-2 मिनटं थांबायचं. हे बघा असं पिवळसर येतं लगेच लगेच, अशा काय बोलतात त्याला बुडबुड्यासारखं यायला सुरुवात होती त्याला. हे बघा किती छान मस्त झालेल्या आहे पोळ्या आपल्या. पलटून घ्यायची लगेच. हे बघा लगेच फुगायला तयार चालू होऊन जाते ती. हे बघा फुगू राहिलेत बघा लगेच.
आता याच्यावर थोडंसं तेल, तूप तुम्हाला जे काही आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता. जास्त नाही टाकत आहे मी, एकदम थोडंसं टाकते. बघा किती छान फुगली बघा पोळी. बघा पलटी करून घ्यायची. तुम्हाला जशी पाहिजे जास्त भाजलेली किंवा खरपूस गव्हाळ, तुम्हाला जशी पाहिजे तशी भाजून घ्यायची. बघा एवढी पडली तरी पण ती तुटली नाही, की फुगणं तिचं बंद नाही झालेलं आहे. बघा किती छान मस्त फुगलेली आहे. इथे मी तुम्हाला योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, पीठ कसं मळायचं ते सगळंच दाखवलेलं आहे. त्यामुळे हे जे आहे ना अशा चुका होत नाही मग आपल्या पोळ्या करताना. कोणत्याही करा मग तुम्ही जर चण्याच्या डाळीच्या जरी करत असाल तरी पण हीच ट्रिक वापरा, खूप छान मस्त होतात मग. बघा छान झालेल्या आपल्या इथे पोळ्या. गॅस बंद करते मी. बघा इथे आपल्या पोळ्या बघा मस्त छान झालेल्या आहे. तुम्हाला दाखवते एक तोडून. हे बघा किती नरम झालेलं आहे, बघू शकता ते बघा मस्त नरम झालेलं आहे. एक तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा पुरण बघा कसं मस्त आतमध्ये केलेलं आहे बघा, पूर्ण दाखवते तुम्हाला. हे बघा बघा मस्त पसरलेलं आहे, चौकून गेलेलं आहे, पुरण पण पसरलेलं आहे. आणि पोळी तर बघा तुम्ही किती मस्त छान झालेली आहे, अजिबात तुटलेली नाही आहे की काही नाही आहे. बघा मस्त झालेली आहे, किती छान झालेली आहे बघा.
बघा इथे आपली मस्त छान अशी पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही कलर पण किती छान आलेला आहे तिचा, खूप छान टेस्टी झालेली आहे आणि मेन म्हणजे पचायला खूप हलकी आहे. आणि इथे तुम्ही लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना देऊ शकता अशी पुरणपोळी आहे, जे की चण्याच्या डाळीची कोणालाच हे होती चालत नाही किंवा पचायला ती जरा जड असते, त्यामुळे ही खूप हलकी आणि पौष्टिक आहे. तर तुम्ही इथे ही लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना देऊ शकता. जर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.